See some towers out there in the distance.
नमस्कार, मी आहे विद्या. तुमचं माझ्या Sparsh Vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत. गेल्या दोन दिवसापासून आम्ही ऑर्लँडोमध्ये फिरत आहोत. आज आहे आमच्या ट्रिपचा डे थ्री आणि आम्ही आलो केनेडी NASA स्पेस सेंटरला. गाडी पार्क करून आम्ही आत पोहोचलो आणि हा आहे एंट्रन्स. आतमध्ये एंटर करताच एक परफेक्ट स्पॉट आहे जिथे तुम्ही फोटो काढू शकता, तो म्हणजे नासा मेटाबॉल. तुम्हाला ही लांब लचक लाईन आणि लोकांची जी गर्दी दिसते ती या मेटाबॉलसमोर फोटो काढण्यासाठी. या लाईनमध्ये बराच वेळ उभं राहिल्यानंतर आमचाही नंबर लागला आणि आम्ही पण या नासा मेटाबॉलसमोर फोटो काढला. फोटो काढून झाल्यानंतर मी व्हिजिटर सेंटरला गेले आणि तिथला मॅप घेऊन आले. तिकीट आम्ही पहिलेच ऑनलाईन काढलं होतं. आता फक्त आम्हाला चेक इन करून आतमध्ये जायचं होतं. आत आल्यानंतर हे असे उंच डमी रॉकेट्स दिसतात आणि हे आहे नासा हिरोज ॲस्ट्रॉनॉट हॉल. इथे सगळे हिरो ज्यांनी ज्यांनी नासा स्पेस प्रोग्राममध्ये सहभाग घेतला त्यांचे फोटोज आहे. तुम्ही जर माझ्या व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे मीट स्पेस पर्सन म्हणून ॲस्ट्रॉनॉटचे कपडे घालून एक पर्सन असतो, त्याच्यासोबत आपण उभं राहून फोटो काढू शकतो.
त्यानंतर आम्ही गेलो प्लॅनेट प्ले शोला. हा एक तासाचा शो असतो. या शोमध्ये अंतराळाबद्दल माहिती देण्यात येते. अंतराळातील वेगवेगळ्या प्रसंगाचा अनुभव घेतला जातो.
Or that it was designed to look for the beginning of time and space. Early as two thousand eleven, but things kept going wrong. In our own solar system. But then, exoplanets, planets around.
त्यानंतर आमची वेळ झाली ती बस टूरची. बस टूर हे आपल्या तिकीटमध्येच इन्क्लुडेड असतं आणि ही बस आपल्याला अपोलो सॅट्यून फाईव्ह सेंटरला घेऊन जाते. या अपोलो सेंटरमध्ये अमेरिकेचं मून रॉकेट आहे, जे रॉकेट माणसांना चंद्रावर घेऊन गेलं होतं. आणि इथेच या बसच्या लाईनमध्ये उभं असताना मला आणि मुलांना मिळालं सरप्राईज. आम्हाला भेटले आमचे जुने मित्र परशुराम आणि अनुषा. आम्ही जवळपास तीन वर्षानंतर भेटलो आणि खरंच त्यांना भेटून खूप आनंद झाला. माझ्या हजबंडला माहीत होतं की ते पण त्याच दिवशी केनेडी स्पेस सेंटरला व्हिजिट देणार आहेत आणि त्यांनी आम्हाला हे असं छान सरप्राईज दिलं. आणि मग बसमध्ये बसून आम्ही निघालो अपोलो सेंटरला.
On May fifth, nineteen sixty-one. Now up ahead here we have one of our main, see some towers out there in the distance. That's Launch Pad thirty-nine A. And that was both an Apollo launch pad as well as a Space Shuttle launch pad. And now SpaceX. They are using that launch pad to launch some of their rockets from. Matter of fact,
आणि हे जे मोठंच्या मोठं रॉकेट दिसतं हे आहे अपोलो रॉकेट. हे वीस मजली उंच बिल्डिंग एवढं उंच आहे.
इथे तुम्हाला चंद्राहून आणलेला एक ग्रॅनाइटसारखा दगड ठेवलेला बघायला मिळेल. त्याला तुम्ही हात लावून बघू शकता. हा मून रॉक लुनार सॅम्पल कलेक्शनमधला आहे. त्यानंतर तिथे आम्ही एक शो बघितला. जेव्हा रॉकेट लॉन्च होतं तेव्हा कंट्रोल रूममधून तो बघता येतो. तसंच तिथे तयार केला एक डमी कंट्रोल रूममध्ये बसून आम्ही हा अनुभव घेतला.
Right here, where it actually happened.
या मूवीमध्ये सगळी हिस्ट्री दाखवतात. सुरुवात कशी झाली, कसं केलं, काय काय प्रोग्राम्स होते, सुरू कसे केले, केव्हा केले, चंद्रावर केव्हा गेले आणि किती अडथळे आले हे सगळं दाखवतात. अपोलो सेंटरचं सगळं बघून झालं की मग परत हीच बस आपल्याला वापस पहिल्या स्पॉटवर घेऊन जाते. त्यानंतर आम्ही ॲटलांटिस स्पेस शटलला आलो.
Person that has a need for speed, you are really gonna love this simulation. It's gonna be a great experience, and you're gonna really feel like you're going somewhere.
इथे आम्ही सगळ्यात अमेझिंग असं एक्सपिरियन्स घेतला.
Shirt pockets are particularly important.
इथे एक अशी रूम होती आणि त्यामध्ये अशी सिटिंग अरेंजमेंट होती. रॉकेट ज्या स्पीडनी उडतं त्या स्पीडचा आम्हाला तिथे अनुभव देण्यात आला. हे एक डमी शटल होतं जे जाणार रॉकेटसारखं पण लँड करणार एरोप्लेनसारखं. आणि इथेच आम्ही Space shuttle लॉन्च याचा एक्सपिरियन्स घेतला.
You want to do this? Because everything's looking good for your launch. As you can see, your shuttle should be pointed straight up on the pad, so we need to get you into that position.
Go for pitch. Pitch up line.
Vikesh, how was the experience?
It was good.
It was good?
Very wonderful. It was good.
Good? Shravan?
It was good.
It was good?
It was awesome. I felt like I was in a real space, like Spruha.
Vishakha? Awesome. Bhaiya?
It was awesome.
It was awesome. Kennedy space सेंटरमध्ये एक्झिबिशन जास्त आहेत, मूव्हीज पण आहे आणि दोन प्रकारच्या राईडही आहे. मी म्हणेन इथं असलेले सगळे प्री शोज आणि मूव्हीज ह्यांचं आउटस्टँडिंग प्रोडक्शन आहे, जे की इथं आल्यानंतर नक्की बघायला पाहिजे. त्यानंतर आम्ही आलो गेटवे सेंटरला आणि तिथे पण आम्ही एक राईड केली. केनेडी नासा सेंटर जर पूर्ण कव्हर करायचं असेल तर तुम्हाला पूर्ण एक दिवस लागतो. ही आमची ट्रिप खूप छान अशी फुल ऑफ नॉलेज, लर्निंग आणि फनवाली होती. ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान होता. मला जेवढं जमेल तेवढं मी कवर करायचा प्रयत्न केला. केनेडी स्पेस सेंटर हे ऑर्लँडोमधील मोस्ट सी अट्रॅक्शनपैकी एक आहे. जर तुम्ही गेला नसाल तर नेक्स्ट ट्रिपमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
So fresh, so life-changing.
पुन्हा भेटू, तोवर bye bye.
I had to find its source. I didn't know if you were the woman in the pink freshly washed cardigan or the retired mailman next to me, but I knew one of you was.